सॉलिडरीडॅड सामाजिक संस्था ही आशिया, आफ्रिका व अमेरिका खंडांमध्ये एकूण 44 देशांमध्ये शेतकरी, निसर्ग महिलाकरिता व इतर समाजाभिमुख विविध उपक्रम राबवित आहे. विदर्भामध्ये अमरावती, यवतमाळ, वर्धा, Nagpur तसेच मराठवाड्यातील नांदेड व परभणी या जिल्ह्यांमध्ये सेंद्रिय कापूस उत्पादन कार्यक्रम, smart agri programme, region agri programme व वॉटरशेड प्रोग्राम राबवित असून शेतकऱ्यांना व शेतकरी महिलांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून कौशल्य प्रदान करण्याचे कार्य अविरत करीत आहे.
सर्व प्रोजेक्टमध्ये महिलांचा आमूलाग्र सहभाग असल्यामुळे जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं त्यांचा सन्मान व सत्कार करण्याच्या हेतूने तळेगाव दशासर येथील मदनेश्वर देवस्थान येथे भव्य जागतिक महिला दिनानिमित्त भव्य सत्कार समारंभ साजरा करण्यात आला. या क्रमाचे प्रमुख अतिथी माया वानखेडे, BDO panchayat समिती धामणगाव रेल्वे, तळेगाव दशासर येथील सरपंच मीनाक्षी ठाकरे यांच्या उपस्थितीत ममता ठाकूर कार्ला, सुषमा राळेकर जळगाव, वर्षा तोंडरे Nagpur, संत महादेव महिला स्वयंसहायता समूह दाभाडा, श्री गणेशाय महिला स्वयंसहायता समूह मंगरुळपीर, मंगरूळ दस्तगीर, दीपक ज्योती महिला फार्मर प्रोड्युसर कंपनी तळेगाव दशासर यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. maharashtra TV 24 करिता सचिन कर्डेची रिपोर्ट, अमरावती.